एक मोठी बातमी आपल्या समोर येते. नव्या लाडक्या बहिणींची नोंदणी बंद, सरकारविरोधात महिलांची तीव्र नाराजी, हजारो अर्जही बाद. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेला यंदा एक वर्ष पूर्ण झालंय. ही योजना अठरा जून दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना आर्थिक आधार म्हणून दरमहा पंधराशे रुपयांची मदत त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. मात्र अलीकडे या योजनेत सहभागी असलेल्या महिलांसाठी चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने सुमारे ऐंशी हजार लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केले. त्यामुळे अनेक महिलांना या आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावं लागतंय. त्यांना मोठा फटका बसलेला आहे. दुसरीकडे गेल्या सप्टेंबरपासून अर्ज नोंदणीचे पोर्टल बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरकारविरोधात आता महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतल्यानंतर जिल्ह्यात या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मात्र दरम्यान काही बोगस लाभार्थ्यांनी योजनेचा गैरफायदा घेतल्याचं समोर आलं आहे आणि यानंतर शासनाने अशा बनावट लाभार्थ्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू करा केली. शासनाच्या तपासादरम्यान अनेक महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ घेणं थांबवलंय, तर काही अर्ज शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने रद्द करण्यात आलेले आहेत. परिणामी जुलै महिन्याचे दीड हजार रुपयांचा हप्ता जमा न झाल्याने अनेक महिलांनी सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.